dubai त आज I C C champions ट्रॉफीसाठी final match रंगणार आहे. dubai इंटरनॅशनल स्टेडियमवर दुपारी अडीच वाजता हा मुकाबला रंगणार आहे. भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीम ट्रॉफीसाठी भिडणार आहेत. तब्बल पंचवीस वर्षांनी भारत आणि न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. Rohit Sharma च्या नेतृत्वात टीम इंडियानं ग्रुप स्टेजमध्ये पाकिस्तान, बांगलादेश आणि न्यूझीलंडचा पराभव केलाय, तर सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला नमवत फायनलमध्ये दिमाखात प्रवेश केलाय. टीम इंडिया यंदाच्या स्पर्धेत अपराजित राहिलेली आहे. टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये आतापर्यंत पाच वेळा प्रवेश केलाय, तर न्यूझीलंडनं तिसऱ्यांदा फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे कॅप्टन Rohit Sharma च्या नेतृत्वात चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरण्यासाठी टीम इंडिया सज्ज झालेली आहे. तर न्यूझीलंडकडे ट्रॉफी उंचवण्याच्या इराद्यानं ते आता मैदानात उतरणार यात देखील शंका नाहीये. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल रोमहर्षक होईल अशी क्रिकेट फॅन्सना अपेक्षा आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी आशिष उदास जोडले गेले आहेत. आशिष, पंचवीस वर्षानंतर आज टीम इंडिया आणि न्यूझीलंड एकमेकांसोबत भिडणार आहेत. काय वाटतंय, काय अपेक्षा आहेत क्रिकेट प्रेमींच्या?
प्राची, आजची मॅच तशी रंगतदार होणार अपेक्षा नाही, कारण दोन्ही टीम्स पंचवीस वर्षांनी फायनलमध्ये एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. टीम इंडियाकडून रन मशीन Virat kohali, शुभमन गिल, श्रेयस अय्यरकडनं खेळाची मोठ्या खेळीची अपेक्षा आहे. आजच्या मॅचमध्ये Rohit Sharma ची बॅट टळपेल अशीही फॅन्सना अपेक्षा आहे. तर दुसरीकडे किवींच्या ताफ्यात Rachin Ravindra, Kane Williamson, Glenn Phillips, Tom लॅथमसारखे मोठी खेळा मोठी खेळी करणारे खेळाडू आहेत. पण त्यां त्यांच्यासाठी एक मो धोका असा आहे की त्यांचा मेन बॉलर जो मॅट हेनरी आहे तो दुखापत आहे दुखापत दुखापत झाली, त्यामुळे तो आजच्या मॅचमध्ये खेळ की नाही याबाबत शंका आहे. जर तो नाही खेळला तर त्यांचा कॅप्टन मिचेल स्नॅट सँटनर आणि ब्रेसवेल ह्यांच्यावर पूर्ण मदार असेल. तर न्यूझीलंड विरुद्ध जेव्हा ग्रुप स्टेजमध्ये टीम इंडियाने चार स्पिनर घेऊन उतरले होते, तर तशीच काही आज खेळी Rohit Sharma करतो का हे पाहणं आज महत्त्वाचं ठरणार आहे.
आशिष, खरं तर पंचवीस वर्षानंतर हा जो सामना होणार आहे याकडे संपूर्ण देशवासियांचं लक्ष लागलेलं आहे. पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार साली जो काही सामना झालेला होता त्या सामन्यामध्ये न्यूझीलंडनं आपल्यावर विजय मिळवलेला होता, त्यांचा प-, विजय झालेला होता. त्यामुळे काय वाटतंय, त्याचा धसका क्रिकेट इंडिया टीम इंडियाची घेऊ शकते का? टीम इंडिया हा विजय आजचा मिळवण्यासाठी कशा प्रकारे तयारी केलेली आहे?
टीम इंडिया सध्या प्रचंड फॉर्मात आहे. त्या ग्रुप स्टेजमध्ये आपण न्यूझीलंडचा पराभव केला होता, त्यामुळे आजची मॅच टीम इंडिया व्यवस्थित जिंकेल अशी अपेक्षा सगळेच फॅन्स करत असतील.
धन्यवाद आशिष, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आज संपूर्ण देशवासियांचं या सामन्याकडे लक्ष लागलेलं आहे, त्यामुळे हा सामना आज टीम इंडियाच जिंकणार अशी अपेक्षा क्रिकेट प्रेमींकडून व्यक्त केली जाते.
Zee चोवीस तास.